चांगल्या बुद्धीच्या जोरावर माणूस चांगले मोठमोठे चांगले उद्योगधंदे जे समाजाला उपयोगी असे बाबाजी करून घेतील बुवा. तरी बाबाजी म्हणजे कुठलाही त्यांना निष्काम सेवा करतील बुवा, कुठलाही लोभ नाही त्यांना. कुठल्याही गोष्टीचा ज्यावेळेस लोभ नाही तिथं आता ऑटोमॅटिक विकास होतो आणि विकास झाला म्हणजे त्या लोकांची जी भावना आहे ते चांगल्या मार्गाला लागतील. लोकांपासून जे वाईट कर्माला जाणार आहे ते कर्म टळतील आणि लोक सत्कर्म करतील बुवा, धर्माचं काम करतील, आपले कुटुंब व्यवस्थित सांभाळतील. जे लोकांना चांगला बाबाजींनी जसे अनेक लोकांना चांगलं मार्गाला लावलं तसं बाबाजी जरी राजकारणात आले तर काही लोकांचं मत आहे का बुवा संतांनी इकडे यायला नाही, पण मग जिकडं चांगले लोक आले तिकडं आपोआप विकास होतो. जिकडं चांगले विचार असतात ऑटोमॅटिक प्रगती होते बुवा आणि ती प्रगती कोणी रोखू शकत नाही. म्हणजे ज्या कामाची गरज आहे तेच काम मार्गी लावतील बुवा. विनाकारण फालतू बुवा एखादं काम आहे जिकडं पैसा कमवायचा म्हणून ते काम करायचं असा बाबाजीचा हेतू नसेल का जे समाजाच्या अनेक उपयोगात येईल, समाजाला त्याच्यापासून काहीतरी फायदा होईल असंच काम बाबाजी मार्गी लावतील.
वाट तुझी झोकून आशा चालत राहतो.